Navi Mumbai मध्ये मनसेच्या परिवर्तन यात्रेच्या पाचव्या दिवशी नेरूळ परिसरातील विविध ठिकाणचा दौरा करण्यात आला. यावेळी मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी पदाधिकाऱ्यांसह सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेत पाहणी दौरा केला. यावेळी मनसेच्या वतीने एल आय जीच्या घरांमध्ये कुटुंब विस्तारापोटी केलेल्या वाढीव बांधकाम हे सुद्धा नियमित झालं पाहिजे या विषयावर चर्चा करण्यात आली. एल आय जी मधील रहिवासियांचा हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मनसेने रहिवासियांची देखील भेट घेतली. तसेच हे बांधकाम नियमित करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शक्य ते सर्व प्रयत्न करणार आणि एल आय जी मधील रहिवाशांसोबत कायमच राहील असे आश्वासन गजानन काळे यांनी दिले. पाहुयात गजानन काळे नेमकं काय म्हणाले.
नाही, आज परिवर्तन यात्रेचा पाचवा दिवस होता. मी वाशी पहिला दिवस, तुर्भा, सानपाडा, सीवूड आणि आज नेरूळ पश्चिमेला आम्ही गेलो, जिथे मोठ्या प्रमाणात एल आय जीच्या घरांमध्ये ही सगळी लोकं राहतात. आम्ही सातत्याने सांगतोय की आता एल आय जीची घरं सुद्धा जी आहेत ती कुटुंब विस्तारापोटी वाढीव बांधकाम केलेली आहे, ती सुद्धा राज्य सरकारने नियमित केली पाहिजे. निश्चितपणे आमच्या प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित झालीच पाहिजे, पण ही सुद्धा कुटुंब विस्तारापोटी वाढवलेली घरं आहेत. मी अनेक सोसायट्यांमध्ये गेलो आणि लोकांचा ह्या विषयाला पाठिंबा आहे. कमीत कमी पंधरा ते वीस एल आय जीच्या सोसायट्यांनी आम्हाला आज समर्थनार्थ पत्र दिलंय की आपण जो घेतलेला मुद्दा आहे तो कौतुकास्पद आहे आणि ह्या विषयाला फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच न्याय देऊ शकते. सकाळपासून आम्ही लोकांशी भेटतोय, बुद्धिजीवींशी भेटतोय, वकिलांशी भेटतोय, डॉक्टरांशी भेटतोय, अनेकांच्या घरी गेलोय. Navi Mumbai ला नक्की वाटते आता की राजकीय सुद्धा परिवर्तन झालं पाहिजे. शिक्षण, आरोग्य, रोजगार तर झालंच पाहिजे. साध्या साध्या गोष्टी की एल आय जीच्या घरांना तीन तीन चार चार दिवस पाणी येत नाहीये.
आणि जे पाणी येतं ते सुद्धा अत्यंत कमी दाबाने पाणी येतं. आम्ही तिथे सुद्धा आता अरविंद शिंदेशी बोललोय, जे अभियंते आहेत. जर ते योग्य वेळेत पाणी आलं नाही, योग्य दाबाने आलं नाही, तर Navi Mumbai महापालिकेच्या मुख्यालयात अधिकाऱ्यांची नळ जोडणी तोडण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. असे विविध विषय आज आम्ही बोललोय. एक जाहीर परिवर्तन सभा सुद्धा सेक्टर आठ दहा साईबाबा हॉटेल इथे झाली, ज्याला हजारोंनी आज लोकांची गर्दी होती. माझे सगळे सहकारी बोलले, मी बोललो आणि लोकांना आता हे मुद्दे पटू लागलेले आहेत. शिक्षण व्यवस्थेतलं परिवर्तन, रोजगारामधलं परिवर्तन, आरोग्यामधलं परिवर्तन आणि राजकीय परिवर्तन नवी मुंबईकर घडवल्याशिवाय यावेळी निश्चितपणे राहणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.